याचा ना कलरच पांढरा आहे आणि इतका घाण झाला होता हा. रोहितने ह्याला व्यवस्थित केले. कसं शेपूट हलवून सांगते. ऊन आहे ना बाहेर, गार लागते म्हणून इकडं बसले. आपण जाऊया सगळ्यांना भेटायला. जुली पण इकडं झोपली आहे. हम्म आता ऊन आहे ना, जागे बघू बघू झोपतायत. हा काय मग आजी इकडून इकडं बसलात तुम्ही? होय, काय चाललंय? हा सगळेजण मस्त बसलेत उन्हाचं. हा काय चाललंय राकेश?
बसलोय.
बसलाय, हात जोडतोय मला का?
हा, बसलोय ताई.
बसलास?
हा,
ऊन लागते का?
नाही लागत.
नाही लागत?
नाही,
काय झालं सुशीला मावशी?
काय नाही, हे पडलेलं गोळा करते काय.
नीट बस. बघा नखपालीस पण लावले आमच्या वच्छ. काय सुशीला मावशीने पण लावली.
हो, लावले.
कुणी लावली ग तुला?
कुंभारने लावली.
हा का, कुंभार सगळ्याला नटवती, स्वतः पण नटती आणि सगळ्याला नटवती. राकेशला नाही लावलं?
मी बायांचा नाही लावत कधी.
बायांचं नाही लावत?
नाही लावत, शौकच नाही आपल्याला.
होय,
कानातलं पण नाही घालत मी बायकांचं.
तू कानातलं नाही घालत? वच्छला मावशी काय म्हणतो, कानातलं नाही घालत राकेश?
नाही घालत, नाही घालत. आपल्याला शौकच नाही.
शोभत नाही
लहानपणापासून मी नाही घालत कानातलं.
लहानपणापासून.
नाही घालत बायकांचं, आपल्याला शोभतच नाही ते.
अरे एक आजकाल अशी शोभा आली आहे की पुरुषांनी ते गपचूप गपचूप कानातली वगैरे घालतात. हे बारी.
त्याला बाळी म्हणतात मृदुलाजी, बाळी बाळी.
बाळे म्हणते.
एका कानात, दोन्ही पण कानात घाललेत आता, मुलं पण घाललेत. राकेश तुला माहित आहे का, मुलं बी घालतात बघ.
होय, मुलं घालतात. मुलं घालतात.
सुशीला आजी काय सांगते,
लहानपणी मी घातली ती बाळे दोन्ही कानात,
काढून टाकली.
काढून टाकले.
आले बघा आमच्या कुंभार मॅडम. हो मॅडम काय चाललंय?
काय नाही, हात धुते ना साबण लावून.
बर धुवा धुवा हात धुवा. हो चला आजी चला.
इकडे बस ग तुझी जागा. असं ना.
काय घातले पायात दाखवा बघू.
पट्टे
Bye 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 bye. पैंजण घातले, नीलपंट लावले आहे.
हो.
हा छान मस्त.
हा, मस्त दिसते ना?
हा पैंजण आणले होते, पैंजण घातलेत पायात.
हो, एकच नंबर, छानच दिसते.
एकच नंबर, छानच दिसते.
हो,
काय मग सगळ्याला लावले नखपालीस वगैरे
गेली आता ही.
नपास लावली.
लावली का सगळ्याला?
लावली.
हात वगैरे स्वच्छ धुतल्या, साबण लावून. साबण ठेवलं ना डेटॉल?
हा, काय ठेवलं
तुम्ही पण पायात घातले.
हा बघू तुझ्या पायात कुंभार.
हो, छान आहेत, गोरे गोरे.
घातले ना.
छान मस्त.
आम्ही पण घातलं.
कानात का नाही घातलं तू काही?
कानातलं घालायचं.
हा,
उद्या माणसं येणार आहे, उद्या घालायचं.
माणसाचं काय आहे? तुझे तू नीट नटत जा ना, नीट राहत जा तुझे तू.
उगाच नाही कधी मध्ये घातलं बरं पडत, हरवलं मग कुठं बसू मी?
पॉलिश निघून जाते.
हरवलं म्हणजे किती कानातले तुझ्याकडं?
किती असलं तरी पडतं ती का धक्का लागला मग पडून जातं
पॉलिश निघून जाते, पॉलिश.
काय निघून जात?
मग नको वाटतं.
पॉलिशवरचा रंग उडून जातो.
कशावरचा?
अ, पैंजणावरचा, याच्यावरचा.
नेल पॉलिश. नेल पॉलिशच
म्हणजे आपण अ, हे घालतो हार
कोणी कोणी घातलं पैंजण?
मी बी घातलेत काय?
बीर.
अग बाय गे,
ठीक आहे.
भामाई घातलेत की पैंजण.
घातलेत की.
हो.
छान.
छकुली नाही.
छकुल्या तू नाही घातले पैंजण?
मला दिलं नाही.
हा,
मला दिलं नाही.
माय मला दिलं ना.
घाल तू, छान दिसणार.
छकुलीला पैंजण नाही दिले ना?
हा, नाही दिलं.
ती काय गळ्यातला आहे?
गळ्यातलं आहे की छकुली तू?
ते मोठं आहे म्हणून दिलं नाही.
तुझे पाय छोटे आहेत ना म्हणून दिलं.
हा, लहान पाहिजे.
पण कानातलं दिलंय की तुला?
आहे दिलं कानातलं बांगडी.
हा, काढून ठेवले बांगडे लागल म्हणून.
कोण काढलं का बांगडी लागली?
मीच काढले.
हा.
तुझ्या हाताला लागल ना ते कातड मऊ आहे आणि ते बांगड्या निबर असतात, ते घसरून ती जरा जरी लागलं तर पूर्ण शरीराचा चमडा निघतो.
हम्म. हम्म. बाबा.
हा, म्हणून काढलेत मी. कळलं?
जाऊन दे.
तुला चालता येत नाही व्यवस्थित.
नाही.
हा, तू अशी अशी वाकून चालते ना.
नाही. हा.
मग काय चाललंय?
चांगलं चाललंय.
चांगलं चाललंय.
चांगलं आहे.
होय.
बरं आहे.
काय बाबा, पाहुणे पाहुणे विचारते कुठले पाहुणे यायला पाहिजे?
पाहुणे येतो का? आता कुठून येतो?
काय माहित कुठून येतात.
मुंबईवरनं.
मुंबई ते पुणेच आहे.
हा, पुण्याचे होते ते. हा, पुण्याचे होते. कुठले यायला पाहिजे पाहुणे?
कुठून तरी येऊन दे.
पण पाहुणे येऊ दे
हा, काय घेऊन येऊ दे?
हं?
असंच ना.
कुठून तरी येऊ दे. <laughs> काय म्हणली? कुठून तरी येऊ दे.
कुठून तरी येऊ दे पण पाहुणे येऊ दे.
नाही, पाहुणे येऊ दे.
गमत वाटते पाहुणे.
काय वाटतंय?
गमत गंमत वाटते.
गंमत वाटतं, मजा वाटते.
मजा मजा. हा.
आणि पाहुणे नाही आल्यावर काय वाटतं?
करमत नाही.
काय मत नाही.
करमत नाही.
मी बघ, मी म्हणते फोन नाही का, उद्या येतं का? उद्या आहे का? उद्या आहे पाहुणे.
काय आता सकाळी तर पाहुणे येऊन गेले की.
उद्या उद्या
आता उद्या रविवार आहे.
उद्याच उद्या आता.
उद्या रविवार आहे,
हा,
तेच म्हणलं, उद्या येतं काय?
उद्या येतील.
काय माहित ग माय आता आपल्याला. हा
ताईला फोन आल्यावर नाही येते.
हा,
असं.
संडेचा दिवस, उद्या संडेचा दिवस आहे ना.
अगं बाय गे, संडे म्हण बघा.
थंडीची
बामा आजी आपली संडे म्हणते.
संडे.
काय बघ आणि ताई मस्त.
होय, मस्त.
काय म्हणते उन्हाचा चटका?
नाही, बरं आहे, चांगलं आहे, शांतता आहे आणि निसर्ग चांगलं आहे.
शांत. इकडचा निसर्ग चांगला आहे.
हा, आणि आहे वातावरण, म्हणजे वातावरण पण छान आहे. चिमण्या आहेत, कबुतर आहे, सगळं छान आहे.
सगळे ते पण जाग्यावर जाऊन बसलेत, हाय का नाही?
जगात बस. होय.
उन्हामुळे आहे ना सगळे जिकडं तिकडं जाऊन बसले, जाग्यावर बसले जाऊन.
आपल्या घरट्यामध्ये.
आणि ही पण चिमणे हे तर घरट्यात येऊन बसले. काय गा
होय, पाणीवाले, सायकलवाले, मोटरवाले सगळे आपल्या घरात जाऊन बसतात तसेच.
उन्हाळ्यात आपल्याकडे गॅर गॅरवालाच येत नाही.
उन्हाळ्यात.
तुम्हाला माहित आहे का? आता तुम्ही म्हणसाल आईस्क्रीमवाला, आम्ही पहिलं म्हणायचो गॅर गॅरवाला आला, हाय ना?
हां हां, होय होय.
पहिलं काय म्हणायचे?
काय?
गॅर गॅरच येत नाही आपल्याकडं. आपण गोळा वगैरे घेतला असता खायला, खिसून गोळा.
किसून किसून. हो.
गोळ्या मस्त येतात.
कुणा कुणाला आवडतो खिसलेला गोळा?
मला आवडतं.
सगळ्याला ना?
हां
ज्यांना हातवारी करेल त्याला देणार आहे मी गोळा बर्फाचा.
हां.
आणि तर ताई गाणं म्हणा ना एक.
हां, कुठलं म्हणू? रिम रिमझिम झरती श्रावणी धारा, धरतीच्या कलशात, प्रिया विण उदास वाटे रा रिमझिम झरती श्रावण धारा, बरस बरस तू मेघा रिमझिम, आज यायसे माझे प्रियतम, आतुरलेले लोचन माझे, आतुरलेले लोचन माझे, बघते अंधारा, प्रिया विण उदास वाटे.
श्रावण धारा कलशा विना उदास वाटे. आज माझे प्रियतम.
आ आ रिमझिम झरती श्रावणी धारा, प्रासादी कया जीवल गयता, आ आ आ प्रासादी कया जीवल गयता, कमल मिठीमध्ये भृंग भेटता, बरसा साखी प्रियान जाईल, बरसा साखी प्रियान जाईल, माघारी दारा, प्रिया विण उदास वाटे रा रिमझिम झरती श्रावणी धारा, धरतीच्या कलशा. आई काय झालं? रडलीस ना? आई का गं रड?
कसलं गाणं म्हणू नको बाई ताईला.
आई रडल्या बाई.
असं गाणं नको बाई. मी म्हणा.
होती ती गाणी आणि एका तळ्याचं पण म्हणत नाही कशी रडत होती.
छान मस्त. आणि तर नाही
त्या म्हणतात की मामा माई म्हणते आईला असं गाणं म्हणू नका, की अशी गाणी म्हटली की त्या रडतात.
नाही म्हणायचं, त्याला काय होते होय?
हम्म.
हा.
हे बघा.
काय झालं?
नाही नाही नाही.
नाही म्हणायचं, म्हणायचं ना,
नाही. नाही.
विसरायचं नाही, कुणालाच विसरायचं नाही.
हां हां.
हम्म.
आपण विसरलोय का?
नाही.
नाही नाही.
नाही विसरायचं. आठवणी येतात सगळ्यांच्या. आणि तर ताईला पण आठवण येते ना? आणि तर ताई येते ना?
होय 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 येते.
काकांची आठवण येते ना?
आम्हाला
सगळ्याला आठवण येते ना?
होय.
आम्हाला तर शाना शाना येते आठवण.
हा मग
मी तर यांच्या म्हटलं तुम्हाला तुमच्या मिस्टरांना बघितलं नाही, फोटो बघितला आहे, त्यावरून चांगले होते तुमचे मिस्टर अगदी, म्हणजे खरंच चांगले होते.
इथं बस आम्हाला वाटतं दादा किचन मध्येच आहे.
चांगले होते,
समजतं त्या फोटोवरूनच कळतं माणूस कसा होता काय होता ते, बरोबर चेहऱ्यावर कळतं.
हां. शांत शांत शांत.
शांत होते.
हां.
शांत प्रेमळ अशीच असणार आहे. भाव करतात.
ते दोघ जण.
आता त्यांनी म्हटलं की आपण हावभाव करूया.
तू कुठला पिक्चर बघितलाय? कुठला पिक्चर बघितला?
मी सगळे बेटी बेटी
सगळे? हा,
बेटा बेटी.
बेटा बेटा बेटा.
अजून अजून
हा पिंजरा. अजून काय जंजीर.
जंजिरा, जंजीर,
हा फकीरा. हा फकीरा कोरा कागद.
कोरा कोरा कागद, अजून
कोरा कप. अजून बिजाई.
बिदाई. हा, गाणे आहेत का? आठवतात का?
नाही ध्यान.
नाही ना?
आठवत नाही.
तेलगू बोलायला येतं ना तुला छान?
हा.
ए,
ए आ- आई जरा तुम्ही तिचा व्हिडिओ करा तेलगू, तुम्हाला शिकता येईल.
हा का? मी शिकू का तेलगू?
हा हा बोल बोल.
तेलगू बोल बर, हिला बोल, भामा आजीला बोल.
తిన్నావా?
ए थांब ग, ती तेलगू.
తిన్నావా? తిందే. ఎప్పుడు తింటావు? నా అయితే ఎప్పుడు తింటావు? ఇప్పుడు ఆయి ఇప్పుడు తెత్తది బువ్వ, అన్నం అన్నం తెత్తది ఇప్పుడు తినడానికి. అ- అందరూ తినాలా? ఆ? అందరూ ఆశీర్వాదం ఇయ్యాలా ఆయికి, ఉం? అమ్మకు ఆ? चांगलं మంచిగా మొక్కాల దేవునికి, జే దేవ దేవ ఉం?
हा देवाचं हो, देवा.
चांगलं बोला. ఆ?
हा
ఆ, తెలుగు శిఖ ఆయిలా आई जेवलं का? తిన్నావా? आईला दादाला तिన్నావా दादा? ఉం? चांगले बोला.
रोटी तिन्नवाला.
ఆ, రొట్టె దో- రొట్టి రొట్టి బువ్వ తిన్నావా? బాగ్ ఉం? काय भाजी केलं? ఏం కూర? काय भाजी? ఏం కూర? <laughs> आता शिकायचं आईला.
पुरा.
मला शिकवणार तेलगू?
हा बरोबर.
मग आई काढते.
शिकवणार?
आई तू ఇప్పుడు ఊరికి పోతావా?
हा
गावाला जाते का?
होतो.
हा, सोडून जाणार आहे आता तुम्हाला मी.
नको, పోకు పోకు.
हा
అద్దు అద్దు.
म्हणजे मला सोडून जाऊ नको.
అద్దు అద్దు పోకు.
ना- नाही आता.
నాకు మా నాకు ఇడిచిపెట్టి పోకు, మనసు నాకు.
किती छान बोलते तेलुगू, मस्त.
తిరగడానికి పోదాం బొంబాయిలో, చౌపాటి పోదాం, అందరం పోదాము.
हां. हम्म.
దాదా అందరూ.
हम्म.
ఎప్పుడు పోదాం కవా?
जाऊ लवकर.
లवकर.
हम्म.
भगवान पांडुरंगा विठ्ठला देवा चांगलं बोला बाई.
म्हण की पुढचं.
सगळे ही आजी आपली तेलुगू आहे आणि तेलुगू खूप छान बोलते. तर आज आमच्या छकुलीचा तेलुगू बोलले, कोणी कोणी काय काय तिनं बोलले ते ओळखून आम्हाला सांगा.
काय माहिती मध्ये.
काय चाललंय?
हा.
दाढी वाढली, दाढी करायची आहे.
हा. हा.
आणि आता सहा तारखेला काय आहे?
वडे वडे हां.
किती
हम्म, कसं हसू येतंय गोड.
हां.
मग वाढदिवस आहे सहा तारखेला येणाऱ्या आमच्या भंडारींचा
हां.
नाही झालं, नाही झालं.
वाढदिवस आहे. तर सत्तर वर्ष पूर्ण करून एकाहत्तर चालू होणार आहे.
बरोबर.
आणि त्या दिवशी आम्ही बड्डे बॉय आणि आमच्या भाईंचा वाढदिवस आहे. भाई का बड्डे, भाई का बड्डे.
हं.
<laughs> खूप हसायला येतं. तर वाढदिवस आहे, शुभेच्छा द्या, खूप साऱ्या शुभेच्छा आतापासून द्या आमच्या भंडारींना.
हं.
उदंड आयुष्य लाभो.
हां.
अजून राहिलेले काय जेवढे आयुष्यात दिवस आहेत उरलेले तेवढे लाडू खाऊन पूर्ण आयुष्य मी जगू द्या म्हणा.
हां.
मस्त मोतीचूर लाडू इतके आवडतात आमच्या भंडारींना मोतीचूर लाडू.
हां.
लाडू म्हटले की हसायला येतं लगेच. मी त्या दिवशी बघणार आहे किती लाडू खाणार आहे. किती खाचाल?
दहा.
बापरे, दहा लाडू म्हणजे अर्धा किलो, जवळजवळ बारा बसतात अर्धा किलो म्हणजे हा अकरा बारा बसतात, बारा. तर अर्धा किलो लाडू त्या दिवशी खायचा. अर्धा किलोचा एक लाडू बनवायचा असा मोठा आणि मग खायचा. हम्म छान मस्त. मग त्या दिवशी कपडे फिपडे नवीन, कॉलर फिलर मस्त.
हां. हां.
काय घालायचंय मग? सूट पॅन्ट, डा टाय वगैरे अशी मस्त.
हां. हां. हां.
हा
काही नाही बा.
आमच्या भंडारीचा बड्डे आणि मंगलमावशीचा बड्डे दोघांचा आम्ही एकत्र साजरा करणार होतो. पण आम्ही मंगलमावशीचा केला महाशिवरात्रीला आणि आता भंडारीचा करणार आहोत. पण त्या दिवशी एक वेगळा आहे, मी त्या दिवशीच्या दिवशी सांगेल. पण खूप छान आहेत भंडारी, मस्त आहेत. दोन वर्ष होऊन गेलं ना, तिसरं वर्ष आहे.
हां.
शांत स्वभावाचा माणूस, पण कोणी हात लावायला भाग नाही माझ्याशिवाय.
हां.
एक ती आहे, काय माहिती नाही असतं प्रत्येकाला, असा हात पण लावू लावू शकत नाही. आंघोळ वगैरे घालायचं असेल तर खूप संघर्ष करावा लागतो. <laughs> आणि आहेत व्यवस्थित, खटाखट उठून उभारतात, धडाधड चालतात.
हां.
पॅरालिसिस गायब झालेला आहे, असं सगळे आजार गायब व्हावं, बिडीची तलब सुटावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी.
हां. हां.
आणि कधीतरी बिडी वडावं, पण नाराज होतील लगेच, लगेच नाराज होतात. चला मग म्हणा भेटूया असंच पुढच्या व्हिडिओला
हं.
पुढच्या असंच पुढच्या वेळी याला भेटूया.
भेटूया.
भेटूया पुढच्या व्हिडिओला.